नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि हा जो बाग आहे जिथे आपण आंबेबार धरलेला होता आणि आता हार्वेस्टिंग चालू आहे याला हळूहळू. या बागेचे तुम्ही मागील 3-4 व्हिडिओ बघितलेले आहे. ह्याचं थोडंसं मागचं तुम्हाला सांगतो की हा बाग आपण 1.5 वर्षाआधी हार्ड कटिंग केली होती, म्हणजे जास्त हार्ड मारले होते टॉप याला. आणि त्याच्यानंतर याला 1 वर्ष आपण पूर्ण दीड म्हणजे 7 ते 8 महिने बाग तयार करायला लागले आणि त्याच्यानंतर आपण आंबेबार धरला. तर आंबेबार धरल्यानंतर याचा आपण जे बोललो होतो की आंबेबार हळूहळू विकायला पाहिजे, तर आपण तिथं इथे हाच प्रयोग केलेला होता की हळूहळू विकला होता आणि हळूहळू विकत आहे. तर या बागेमध्ये आपण 1 ते 1.5 महिन्यापासून हार्वेस्टिंग चालू आहे आणि अजूनही एवढा माल असा शिल्लक आहे बऱ्याच झाडामध्ये. फळाची साईज तुम्हाला बघता येईल, हे बघा, म्हणजे तोडून तुम्हाला दाखवतोय. हे बघा, अशी फुल एकदम भारी साईज झालेली आहे. हे बघा, आता बोट तुम्हाला लक्षात येईल, अशा प्रकारची साईज झालेली आहे. आणि आता माल गळप एकदम थांबली. तुम्ही खाली जर बघितलं तर हा तोडताना माल गळतोय. आणि इथे बघा, तुम्हाला लांबवर कॅरेट ठेवलेले आणि लेबर दिसते माल तोडत आहे. ते माल तोडणं चालूच आहे. दर 3-4 दिवसाला, 8 दिवसाला इथे हार्वेस्टिंग चालू आहे आणि पुण्याला सगळा माल विक्री होत आहे. एक पट्टी लागायचं म्हटलं तर हा माल इथे ॲव्हरेजली आपण म्हणू की 60 ते 65 रुपये किलो आपल्याला ॲव्हरेज भाव भेटतो आहे, म्हणजे प्रत्येक गाडीला. तर काही फळं 100 रुपये किलोनी जातात, काही 80नी, काही 60नी, काही 50नी. पण 50 रुपयाच्या ते 60च्या आपल्याला मधीच रेट भेटतो आहे. म्हणजे आपल्याला 1 लाख ते 1.25 लाखाच्या मध्ये आपल्याला पैसे बनते प्रत्येक गाडीचे, 2 टनाचे गाडी. म्हणजे आता हे आम्ही जे अहिल्यानगर भागात गाडीला म्हणजे 2 टनाची गाडी धरतो आणि अमरावती जिल्ह्यामध्ये गाडी म्हणजे 10 टनाची गाडी धरल्या जाते. तर आपण 10 टन नाही म्हणत आहे, 2 टनाचा हिशोब तुम्हाला सांगतो आहे मी की 2 टनाचे 1,10,000, 1,20,000 असे पैसे आपल्याला होत आहे. आणि अजूनही असा माल बराच शिल्लक आहे. आता तोडणी कशी चालू आहे ते पण तुम्हाला सांगतो. झाडाचा घेर तुम्हाला लक्षात येते इथे. आणि याच्यासाठी काय काय केलं आपण ह्या माल पोचण्यासाठी, साईजसाठी, हे तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि मागील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर याचं जे ट्रीटमेंट आहे ते पूर्ण सांगितलेली आहे. आता बघा, अशा प्रकारचा कलर. एकच प्रॉब्लेम इथे आपल्याला जाणवतो आहे थोडा की यावर्षी ऊन चांगली नसल्यामुळं, म्हणजे भरपूर नसल्यामुळं आणि ढगाळ वातावरण, पाऊस येत असल्यामुळं कलर जो आहे तो एकदम प्रॉपर येत नाही. आता नोव्हेंबर स्टार्ट व्हायला लागला आहे, माल तयार झाला आहे, गोडी भरपूर आहे, पण जे आपल्याला भगवा कलर पाहिजे तो भगवा कलर प्रॉपर आपल्याला मिळत नाही. तसं तर हे जे हार्वेस्टिंग आहे ही फक्त कलर आणि आधार कच्चा कवडी जो आहे तयार झालेला त्या मालाचीच चालली. त्यामुळे तुम्हाला एकदा पूर्ण एका झाडावर तुम्हाला कलरचा माल दिसणार नाही, कारण तो विकत विकत आहे, आपण थोड्या थोड्या दिवसांनी कमी करत आहे. आता इथे तोडलेला माल आहे आपला, आपण बघू कॅरेटमध्ये कसा माल तुटतोय. हे बघा, अशा प्रकारचा माल तुटतोय. ही साईज, हे जुनं फळ आहे, फोपसेल झालं आहे सगळं. पण हे जो माल आहे, हा सगळा माल हा सगळा 50 रुपयाच्या 60 रुपयाच्या वरच मार्केटला जातो आहे सध्या. आता आपण पुढचे पण कॅरेट बघूया. तर आता इथे आपण अर्ली बाग फोडूनसुद्धा म्हणजे 1 डिसेंबरला याला फुलं सुरू झाले होते, काही फुलं लेट पण आले होते, तरी पण आपण याला लेट विक्रीला सुरू काढला आणि पूर्ण साईज झाल्याशिवाय त्याला विकला नाही. ह्याच्यामुळं आपल्याला इथे फायदा होतो आहे आणि माल जो आहे तो वाढलेला लक्षात येतो आहे. हा जर आपण ऑगस्ट महिन्यात हार्वेस्ट केला असता तर ऑगस्ट महिन्यामध्ये काय आहे की आपल्याला इथं 10 गाड्यामध्ये थांबून जावं लागलं असतं, म्हणजे 20 टनामध्ये. आणि आज आपण इथे जवळपास 25 टन कंप्लीट केलेला आहे आणि अजून तर माल भरपूर शिल्लक आहे. आणि अशा प्रकारची हे पत्ती जे काढली हे पुणे मार्केटला पत्तीसहितला व्हॅल्यू चांगली मिळतो पत्तीच्या मालाला, त्यामुळे इथे काही फळं आपण पत्तीचे काढतो. असे सर्व फळं नाही काढत, फक्त काही काही एक 7-8 कॅरेट समजा आपण म्हणू, एक 100 का कलरवाले फक्त.
कलरवाले
ठीक आहे, हे सांगते आपल्याला की ज्याला कलर चांगला आहे त्यालाच फक्त ते पत्ती काढतात, कट मारतात फांदीला, मोंडा लावण्यासाठी आहे ना, मोंडा लावायला. तर अशा प्रकारे इथं कटिंग आपल्याला चालली. तर मी जे सांगितलं होतं की मागच्या 1-1.5 महिन्याआधी की अशा प्रकारे कटिंग करा जेणेकरून तुम्हाला मालाचे रेटही चांगले मिळेल, झाडाची जास्त खराबी होणार नाही आणि पुढच्या वर्षीचा मृगभारही चांगला निघेल. तर इथे आपल्याला ते फायदा जाणवतो आहे त्याचा. पैसे तर चांगले होतच आहे. यावर्षी तसंही जरा आंबेबाराला ताण बसण्यासाठी अडचण येणारच आहे, कारण पाऊस भरपूर होतो आहे. आता बघा इथे काही फळं आपल्याला ओबडधोबड झालेले आहे. तर हे जे आहे हे रोगामुळे जिथे माल कमी असतो किंवा चाटल्या जाते फळ, त्यामुळे हे असे फळं होतात. पण आता हे राहिलेले सगळे सरसकट तोडणं चालू आहे काही झाडावरचे. अशा प्रकारचा माल इथे निघतोय. तर आता पुढे जर तुम्हाला अशा प्रकारे नियोजन करायचं असेल तर मी मागील जे व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही ट्रीटमेंट करू शकता, अथवा काही विशेष माहिती लागली तर आपली कन्सल्टिंग पण घेऊ शकता.
त्यानंतर आता ज्यांच्याकडे आंबे बार असेल आणि रेट कमी मागत असेल व्यापारी, तर त्यांनी थोडं थांबलेलं बरं. एक 10-15 दिवसांनी बाजार अजून सुधरेल. नगर बाकीच्या जिल्ह्यामध्ये अडचण नाही, पण अमरावती नागपूर जिल्ह्यामध्ये व्यापारी जरा पडून मागतात. अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा या जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्हा या जिल्ह्यामध्ये आंबे बाराला व्यापारी रेट पडून मागतात. अशा शेतकऱ्यांनी स्वतः माल विकण्याची तयारी दाखवली पाहिजे. स्वतः मार्केटला नेऊन त्याला कसा विकायचा, परत 3-4 लोकांनी मिळून त्याला मार्केटला आणणे, स्वतः विकणे, असं केल्याशिवाय तुम्हाला ते पैसे वाढणार नाही आपल्या मालाचे. तर अशा प्रकारे जर विकला तरच तुम्हाला हे पैसे मिळणार. आता गळताना आपण यांच्याशी बोलूया की माल तुटताना फांदीतून माल आपोआप गळतो, बरोबर तुटतोय की नाही. बाबा, माल तुटताना आता कसं तुटतोय, म्हणजे माल तुटतो का चांगला?
हां.
आणि गळतो का माल फांदी हलवल्यावर? माल
नाही चढत, शिलिंग काढतो.
आज हां, हे बाबांना आपण दुसऱ्याकडून माहिती घेऊ की हा माल एवढे दिवस झाल्यानंतर बुरशीमुळं गळतोय का? तर काका, माल तुटताना हा माल गळतो का? म्हणजे असा फांदीला धक्का लागला किंवा हात लावला तर किती प्रमाणात गळतो?
गळतंय. नाही, कमी प्रमाणे पण गळतो.
गळतो. आणि फळ तुटाच्या वेळेस सहज तुटते की हे असं असं होतंय बऱ्याच ठिकाणी फळ?
हा.
असं असं तुटल्यासारखं होतंय?
नाही, ते आता कधी मध्ये होतं एखादा अर्धा फळ.
एखादा अर्धा, म्हणजे देठ सोडून नाही राहिलं ते?
हा, नाही नाही,
देठ पक्क झालंय ते, तू सोडून नाही राहिलं.
हो, पक्का.
फक्त ते त्याच्यामुळं आपण जर ओढताना कधी कधी ते देठवरच राहते आणि
जर माशी लागलेली असलं तर ते ऑटोमॅटिक गळायला लागले.
हां हां, माशी लागलं, आता माशी गेली समजा.
हो.
तर अशा प्रकारे जे गळत आहे ना, तुटतंय ना फळ, तर हे जे आहे हे जर आपण सरळ उपसलं तर तुटते तसं, जर वाकडं केलं तर सरळ निघते.
हा, आणि असं
तर आता हे जे आपण तोड बघितली, अशा प्रकारे जर आपण टप्प्याटप्प्यात तोडत गेलो कलर कलरचा माल, तर साईजही बनत चालते आणि आपल्याला त्याचे पैसे चांगले होते. तर आपल्याला इथून पुढं अशा प्रकारचीच कटिंग करायची. जवळपास ज्यांना ज्यांना विक्रीबद्दल अडचण असेल त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करून आपल्याला मुंबई, पुण्याला, मुंबईला नाही पण पुण्याला किंवा दुसऱ्या मार्केटमध्ये माल कसा विकता येईल आणि त्याचं नियोजन कसं करायचं हे मी सांगणार. तर ज्यांना अडचण असेल त्यांनी कमेंट्समध्ये विचारा किंवा मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. धन्यवाद.